एकता महिला मंच यांच्या वतीने राजमाता जिजाऊ व स्वामी विवेकानंद यांची जयंती उत्साहात संपन्न. आज दिनांक बारा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी दहिटणे, तालुका बार्शी येथे एकता महिला मंचच्या वतीने राजमाता जिजाऊ व स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीचे आयोजन करण्यात आले होते. प्रारंभी एकता महिला मंचच्या सदस्यांच्या हस्ते राजमाता जिजाऊ व स्वामी विवेकानंद यांच्या प्रतिमेचे पूजन करून जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी एकता महिला मंचचे प्रभाकर क्षीरसागर यांनी उपस्थित महिलांना एकता महिला मंचचे welcome gift देऊन त्यांचे स्वागत केले. यावेळी दहिटणे येथील एकता महिला मंचच्या अध्यक्षा वनिता जगजाप, उपाध्यक्षा लक्ष्मी सुतार, केसर जगजाप, हेमा कावरे, आरती कोळी, दगडूबाई जगजाप, सुरेखा कोळी, सरस्वती जगजाप, सुरेखा माने, सोनाली कोळी, आशा ढोबळे, निर्मला कोळी इत्यादी सदस्य उपस्थित होत्या. Bureau report, P K news, Dahitne.